नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महा एमआयडीसीतील महिला असुरक्षित, नामांकित HR मॅनेजरवर महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल. जगातील सर्वात मोठ्या गणेश विसर्जन सोहळ्यास गिरगाव चौपाटी येथे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांची भेट. बावाशेठ चव्हाण मित्रमंडळातर्फे आयोजित सुबक मूर्ती स्पर्धेचा निकाल उत्साहाच्या वातावरणात संपन्न. ९ सप्टेंबरपासून जेसी सप्ताहाची सुरुवात आणि एलपीजी ग्राहकांसाठी ई-केवायसी अनिवार्य. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात विनयभंगाच्या घटना घडत असताना अतिरिक्त महाड एमआयडीसी हद्दीतील महाड येथील राहत असलेल्या 50 वर्षीय नामांकित HR मॅनेजरने आपल्याच कंपनीतील महिलेसोबत अश्लील चाळे केल्याची घटना समोर आली आहे. आरोपी मॅनेजरने पीडित महिलेसह आपल्याला कामासंदर्भात चर्चा करायची असून माझ्या घरी ये असं सांगितलं. महिला घरी गेल्यानंतर आरोपीने महिलेसोबत अश्लील चाळे करण्यास सुरुवात करून पीडित महिलेच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न केल्याने शेवटी पीडित महिलेने या सर्व त्रासाला कंटाळून पोलीस ठाणं गाठलं आणि आरोपी मॅनेजर विरोधात 74, 75(2), 75(3) कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महाड एमआयडीसीचे पोलीस निरीक्षक जीवन माने करतायत. जगातील सर्वात मोठ्या गणेश विसर्जन सोहळ्यास स्वराज्यभूमी गिरगाव चौपाटी मुंबई येथे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी भेट देत लाडक्या बाप्पांवर पुष्प उधळून अभिवादन केलं. बाप्पांचा उत्सव हा केवळ उत्सव नाही तर आपल्या भावविश्वाचा अविभाज्य भाग आहे. या भव्य विसर्जन सोहळ्यास माननीय विधान परिषद सभापती रामजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री मंगलजी प्रभात लोढा, आमदार अमितजी साटम, बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी, मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती आदी उपस्थित होते. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने निर्माल्य संकलन केंद्राला भेट दिली. या माध्यमातून निर्माल्य क्रश करून त्यातून गांडूळ खत निर्मिती केली जाते. अतिशय पर्यावरणपूरक उपक्रम दरवर्षी प्रतिष्ठानमार्फत गणेशोत्सव काळात राबवला जातो. यानिमित्त विसर्जनस्थळी उभारण्यात आलेल्या मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्ष, पाहणी कक्ष, बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वयक समिती कक्ष, अखिल सार्वजनिक गणेशोत्सव महासंघ कक्ष आणि पर्यटन क्षेत्राला योगेशदादा कदम यांनी भेट दिली. रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी बावाशेठ मित्रमंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या गणपती सुबक मूर्ती स्पर्धेचा निकाल हॉटेल विष्णुलीला चिचघर येथे अध्यक्ष रमेश उर्फ बावाशेठ चव्हाण यांनी उत्साहाच्या वातावरणात जाहीर केला. सदर स्पर्धा ही बावाशेठ मित्रमंडळातील सहभागी सदस्यांसाठीच मर्यादित होती. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक भाषणात प्रभाकर कोळेकर यांनी या स्पर्धेचा विधायक उद्देश स्पष्ट केला. गणपती सुबक मूर्ती स्पर्धेत विनय माळी यांच्या गणेश मूर्तीचा प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक प्रभाकर कोळेकर यांच्या गणेश मूर्तीचा तर तृतीय क्रमांक वसंत पवार यांच्या गणेश मूर्तीला जाहीर करण्यात आला. सुबक मूर्ती स्पर्धेतील विजेत्यांना अध्यक्ष रमेश उर्फ बावाशेठ चव्हाण यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व सदस्यांचा शाल आणि श्रीफळ, गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बावाशेठ मित्रमंडळाचे सदस्य अनिल सदरे, अनिल मोरे, कलाकार विनय माळी यांनी मनोगत व्यक्त केलं. मंडळाचे अध्यक्ष बावाशेठ चव्हाण यांनी आपल्या मनोगतात स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन स्पर्धा यशस्वी केल्याबद्दल मंडळाच्या सर्व सदस्यांचे आभार मानले. दीपवाहिनीच्या वृत्तनिवेदिका सौ अंजली गिल्डा यांनी या स्पर्धेचं परीक्षण अतिशय उत्तम रीतीने केल्याबद्दल त्यांचे मंडळातर्फे विशेष आभार मानण्यात आले. यावेळी मंडळाचे समीर सावंत, सुरेश भोसले, प्रवीण छपरे, दीपक पाटणे, रमेश वणकर, रवींद्र प्रभू, गणेश भोसले, कमलेश मोरे आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते. अनिल मोरे यांनी बावाशेठ मित्रमंडळाच्या उपस्थित सर्व सदस्यांचे आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला. दिनांक 9 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर 2025 या कालावधीत JCI खेडतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही JC सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या सप्ताहाची सुरुवात मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता गोळीबार मैदान, सह्याद्री टेनिस कोर्ट येथे चालण्याच्या स्पर्धेने होणार आहे. या स्पर्धेत ज्येष्ठ नागरिक, मॉर्निंग ग्रुप, सह्याद्री टेनिस कोर्टचे सदस्य तसेच नागरिक सहभागी होणार आहेत. सप्ताहाच्या निमित्ताने सिद्धयोग लॉ कॉलेजतर्फे इफेक्टिव्ह पब्लिक सेमिनार, योगा स्पर्धा, वैद्यकीय शिबिर, खेड नगर परिषद आणि विविध संस्थांच्या सहकार्याने प्लास्टिक बंदी जनजागृती रॅली, याशिवाय खेड आणि परिसरातील सहकार, शैक्षणिक, क्रीडा, उद्योग, सामाजिक आणि मानवसेवा या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नागरिकांचा सन्मान करण्यात येणार आहे. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांची नृत्य स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली आहे. हा मुख्य कार्यक्रम दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र खेड येथे संपन्न होणार असून या कार्यक्रमास झोन अध्यक्ष JFD Shaba Gawas प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रम प्रमुख म्हणून JFM Amit Namushte, उपप्रमुख JFM Madhur Pethe यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
जेसीआय खेडचे अध्यक्ष अमर दळवी, सेक्रेटरी कपिल कोळेकर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय.
नमस्कार, मी JFD Amar Dalvi, अध्यक्ष जेसीआय खेड. जेसीआय खेड गेली 43 वर्ष खेडमध्ये कार्यरत आहे आणि जेसीआय इंडियाच्या वतीने आपण जेसी वीक 2025 हा 9 ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये साजरा करत आहोत. गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम आपण खेडमध्ये राबवत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण उद्या सकाळी या कार्यक्रमाची आपण सुरुवातच करणार आहोत. उद्या सकाळी मंगळवार सकाळी 9 वाजता गोळीबार मैदान येथे आपण ज्येष्ठ नागरिक संघ, सह्याद्री क्लब, त्याच्यानंतर टेनिस कोर्ट अशा जे संघ आहेत, आपल्या खेडमधील संस्था आहेत आणि जे सकाळी मॉर्निंग वॉक करणारे जो ग्रुप आहे यांच्या समवेत आपण या ठिकाणी उद्या सकाळी चालण्याच्या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. तसेच जेसीआय खेडचे जे मेंबर आहेत, हे मी जेसीआय मध्ये आल्याच्या नंतर मला बेनिफिट काय मिळालं की प्राऊड ऑफ जेसीआय खेड असा याची एक रील्स देखील आपण तयार करणार आहोत. त्याच्यानंतर आपण जो सिद्धियोग मेडिकल लॉ कॉलेज आहे या कॉलेजसाठी आपण इफेक्टिव्ह पब्लिक स्पीकिंग सेमिनारचं आयोजन केलं आहे आणि या सेमिनारसाठी फॅकल्टी म्हणून झोन पास्ट प्रेसिडेंट आणि नॅशनल कोऑर्डिनेटर असणारे जेसीआय सेनेटर ईशान उसापकर सर हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर आपण स्किल डेव्हलपमेंट सेमिनार देखील जेसी हेमंत चिखले यांच्या माध्यमातून करणार आहोत. तसेच आपल्या खेडमधील नागरिकांसाठी हेल्थ चेकअप कॅम्प 12 सप्टेंबरला शिवतेज आरोग्य केंद्र येथे खेडमधील नागरिकांसाठी हेल्थ चेकअप कॅम्पचं देखील आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण योगा कॉम्पिटिशन देखील या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तसेच आपल्या खेडच्या ज्या प्रवेशद्वारावर welcome board आहे यांचं देखील आपण उद्घाटन करणार आहोत किंवा अनावरण करणार आहोत. याच्यासाठी आपल्या आमच्या झोनचे प्रेसिडेंट जेसी साबा गोन्स हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण ह्या वीकचं एक औचित्य साधून एक महत्वाचा कार्यक्रम खेडमध्ये गेली 3 वर्ष करतोय की तो ज्याच्यामध्ये सहकार क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र, उद्योग क्षेत्र, मानवसेवा आणि क्रीडा या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली जी लोक असतील यांच्यासाठी आपण यांना एक सन्मानपत्र देऊन आपण या ठिकाणी गौरवणार आहोत. हा कार्यक्रम 13 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता मीनाताई ठाकरे हॉल या ठिकाणी होईल. आणि याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जे खेडमधील हायस्कूल आहेत येथील 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांचे जे ग्रुप डान्सचा कार्यक्रम देखील आपण या ठिकाणी आयोजन केले आहे. अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम आपण या 7 दिवसात करणार आहोत. आणि या कार्यक्रमाची कार्यक्रम प्रमुख म्हणून जेसी अमित नामुस्ते, तर उपकार्यक्रम प्रमुख म्हणून JFM Madhur Pete, तसेच सेक्रेटरी कपिल कोळेकर आणि खेड जेसीचे सर्व सभासद अगदी आपल्या चांगलं नियोजन करून हे कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करणार आहेत. मात्र हे जरी नियोजन करत असेल तरी सर्व आम्हाला खरी कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्या सर्व नागरिकांची गरज आहे आणि त्या नागरिकांनी आपण या ठिकाणी सहभागी व्हा असे आपणास विनंती करतो. तसेच या ठिकाणी एक विशेष मी उल्लेख करीन की खेड शहरामध्ये आपण प्लास्टिक बंदीची जनजागृती देखील करणार आहोत आणि यासाठी खेड नगर परिषद असेल, त्याच्यानंतर रोटरी क्लब असेल, लायन्स क्लब असेल, खेडमध्ये असणाऱ्या विविध संस्था असतील, या सर्वांनी शुक्रवारी सकाळी 10 वाजता नगर परिषद हॉल इथे या ठिकाणी आपण जमायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी रॅलीचं आयोजन केलं आहे की जेणेकरून प्लास्टिक मुक्त खेड शहर व्हावा अशी आमची सर्वांची एक इच्छा आहे आणि ते आपण सर्वांच्या वतीने पूर्ण करू आणि या अशा पद्धतीने आपण पूर्ण करून तो कार्यक्रम देखील आपण पूर्णत्वास नेऊ. पुन्हा एकदा सर्वांनी जेसीआय वीक मध्ये सहभागी होण्यासाठी आपणास आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय जेसी.
एलपीजी गॅस ग्राहकांना नियमित सिलेंडर भरती तसेच अनुदानाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात मिळण्यासाठी ई-केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. खेड तालुका आणि परिसरातील सर्व तालुक्यातील गॅस ग्राहक ज्यांनी HP Butala Khed येथून गॅस जोडणी घेतलेली आहे, परंतु सध्या पुणे मुंबई येथे वास्तव्यास आहेत, अशा ग्राहकांनी HP Butala HP gas dealer Khed येथे संपर्क साधून तातडीने ई-केवायसी पूर्ण करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. ई-केवायसी न झाल्यास ग्राहकांना गॅस रिफिल मिळण्यात अडथळे येऊ शकतात. तसेच अनुदानाची रक्कम बँक खात्यात जमा होण्यास विलंब किंवा अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व ग्राहकांनी गॅस ग्राहक कार्ड आणि आधार कार्डसह गॅस ऑफिसमध्ये संपर्क करून त्वरित ई-केवायसी करून घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. आयडियल इंग्लिश स्कूल फुरुसमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी फुले उधळून शिक्षकांचं आदरपूर्वक स्वागत केलं आणि शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यानंतर इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे कार्य प्रत्यक्ष अनुभवण्याचा उपक्रम राबवला. त्यांनी शिक्षकांप्रमाणेच अध्यापन केले आणि शिक्षण क्षेत्रात येणाऱ्या अडचणी, जबाबदाऱ्या याची समज घेतली. मग सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या कार्याचा आढावा घेत शिक्षक आणि समाज यातील पवित्र नात्याची माहिती मिळवली. विद्यार्थ्यांनीही शिक्षकांप्रती आदर व्यक्त केला. शाळेचे CEO Shahabuddin परकार यांनी सर्व शिक्षकांना माजी राष्ट्रपती व मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी दिलेली 10 कलमी शपथ दिली. यावेळी शिक्षक आणि विद्यार्थ्यांना आजच्या शिक्षण पद्धतीवर मार्गदर्शन केलं आणि शिक्षणाचं महत्त्व स्पष्ट करून शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे करमणुकीच्या खेळात सहभाग घेतला. यावेळी माजी शिक्षिका आणि सध्या कुवेतमध्ये प्राध्यापिका म्हणून कार्यरत असलेल्या सौ नुसरत मॅडम या प्रत्येक वर्षी शिक्षकांसाठी खास मेजवानी आयोजित करतात. यावर्षीही त्यांनी ही आयोजन केल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करण्यात आले आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. येथील प्रथमेश दांडेकर यांच्या नवी मुंबई उलवे येथील नव्याने सुरू केलेल्या लेटिस पॅथ लॅबचे उद्घाटन नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी दांडेकर यांचे कुटुंबीय आणि शिवसेना उलवे पक्ष पदाधिकारी उपस्थित होते. येथील MIB Girls High School and Junior College of Arts, Commerce and Science येथे इयत्ता 6वीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी आणि खेड क्रिकेट अकॅडमीची अमल सिद्दीकी हिची 15 वर्षाखालील रत्नागिरी जिल्हा क्रिकेट मुलींच्या संघाच्या कर्णधारपदी निवड झाली आहे. ती मूळची खेड तालुक्यातील शिर्शी येथील असून सध्या खेडमधील जलालशाह मोहल्ला भोस्ते येथे राहते. अमलच्या या यशाबद्दल तिचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ग्रामविकास आणि पंचायत राज विभागामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत दापोली, मंडणगड आणि खेड तालुका स्तरीय कार्यशाळा दापोली येथील कैलासवासी सेवाव्रती पांडुरंग शिंदे गुरुजी सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यावेळी नामदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून जिल्हा परिषद, पंचायत समिती अधिकारी, ग्रामसेवक आणि सरपंच यांना हे अभियान यशस्वीपणे राबवण्यासाठी मार्गदर्शन केलं. लोकसहभागातून हा या अभियानाचा गाभा असून त्या माध्यमातून तालुकास्तरीय, विभागस्तरीय आणि राज्यस्तरीय तब्बल 300 कोटींची बक्षिसे वितरित करण्यात येणार आहेत. या विभागाचा राज्यमंत्री असल्याने आपल्या मतदारसंघात सर्वात जास्त बक्षिसे मिळवण्यासाठी सर्व सरपंच आणि अधिकारी वर्गाने विशेष प्रयत्न करण्याचं आवाहन योगेशदादा कदम यांनी केलंय. 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 दरम्यान हे अभियान संपूर्ण राज्यभर राबवलं जाणार आहे. त्यामुळे मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत विशेष प्रयत्न करून ही सर्व बक्षिसे जिंकतील असा विश्वास त्यांनी या प्रसंगी व्यक्त केला. यावेळी जिल्हा ग्रामपंचायत संघटनेमार्फत योगेशदादांचा सत्कार करण्यात आला. या कार्यशाळेत जिल्हा परिषद रत्नागिरी मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, उपविभागीय अधिकारी विजयकुमार सूर्यवंशी, दापोली तहसीलदार अर्चना बोंबे, खेड दापोली गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, मंडणगड गटविकास अधिकारी सुनील खरात, दापोली माजी पंचायत समिती सभापती किशोरजी देसाई, शिवसेना दापोली तालुका प्रमुख उन्मेषजी राजे, माजी पंचायत समिती सभापती दीप्ती निखारगे, जिल्हा परिषद पंचायत समिती सर्व अधिकारी, दापोली, मंडणगड आणि खेड तालुक्यातील सर्व सरपंच आणि ग्रामसेवक उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.